Hello, welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर tablet doxinate याबद्दल बोलणार आहोत. त्याचबरोबर गरोदरपणात होणारी जी मळमळ आहे, उलटी आहे किंवा सतत होणारी छातीत जळजळ, त्यालाच आपण morning sickness असं पण म्हणतो. तर हे का होतं, त्याची कारणे हे आपण पाहणारच आहोत. त्याचबरोबर आपण tablet doxinateचे uses, side effects पाहणार आहोत. त्याच्यामध्ये असणारे कंपोजिशन कसे वर्क करतं हे सुद्धा आज आपण पाहणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर tablet doxinate बद्दल पाहताना आपण आधी त्याचे बेसिक डिटेल्स पाहूया. तर त्याचं जे ब्रँड नेम आहे ते आहे doxinate. त्याचबरोबर त्याची जी मार्केट प्राईस आहे ती आहे 252 रुपये. वर खाली तुम्हाला मिळून जाऊ शकते. ही जी आहे प्राईस ती सध्याची रिटेल प्राईस आहे, तुम्हाला ही वर खाली मिळून जाऊ शकते. आता आपण पाहूया tablet doxinateचे कंपोजिशन. याच्यामध्ये कोणते कंपोजिशन आहे जे आपल्याला पाहायचे आहेत किंवा त्याचे वर्क पाहायचं आहे. तर त्याच्यामध्ये असलेलं जे फर्स्ट कंपोजिशन आहे ते आहे डॉक्सिलामाइन सक्सिनेट आणि सेकंड आहे ते आहे पायरिडॉक्सिन, त्यालाच व्हिटॅमिन B6 म्हणतात. आता ह्याच्यामध्ये जे व्हिटॅमिन B6 आहे किंवा पायरिडॉक्सिन आहे त्याचं वर्क काय आहे किंवा त्याचं आपला हेल्प कशी होते मळमळ उलटीसाठी ते आज आता आपण पाहणार आहोत. तर आता पाहूया त्याचे युजेस आणि वर्क कसं करते ते. आता आपण याचे युजेस पाहणार आहोत किंवा त्याचं वर्क कसं आहे ते पाहणार. त्याआधी जाणून घेऊया की आपल्याला प्रेग्नन्सीमध्ये मळमळ उलटी का जाणवते. तर आपल्याला आपल्या बॉडीमध्ये प्रेग्नन्सी किंवा ड्युरिंग प्रेग्नन्सी किंवा प्रेग्नन्सी राहिल्यानंतर खूप सारे हार्मोन्सचे बदल होतात किंवा हार्मोन चेंजेस होतात. त्याच्यामुळे आपल्याला उलटी किंवा मळमळ आल्यासारखं जाणवू शकतं किंवा एखाद्या गोष्टीचा वास घेतल्यानंतरसुद्धा आपल्याला मळमळ जाणवते. तर तेव्हा doxinate tablet काय करतं, तर doxinate tablet ही जे केमिकल किंवा जे हार्मोन्स प्रोड्यूस होत आहे ज्यामुळे आपल्याला उलटी किंवा मळमळ आल्यासारखं जाणवतं, तर त्या केमिकलला ते ब्लॉक करतं आणि आपल्याला ती जी जाणवणारी गोष्ट आहे किंवा होणारी मळमळ आहे किंवा उलटी आहे ती होण्यापासून थांबवतं. आता त्याचबरोबर याच्यामध्ये व्हिटॅमिन B6 आहे. तर व्हिटॅमिन B6 असल्यामुळे मगाशी बोलले की व्हिटॅमिन B6चा काय यूज आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिटॅमिन B6 असल्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये तुमच्या बाळाच्या मेंटल हेल्थची त्याचबरोबर इम्युन सिस्टीम वाढवण्यासाठी ह्या व्हिटॅमिन B6चा यूज होतो, कारण की ते आपल्याला व्हिटॅमिन सप्लिमेंट म्हणून काम करतं आणि आपल्या बाळाची हेल्थ किंवा इम्युनिटी स्ट्रॉंग करण्यास मदत होते. त्यामुळे tablet doxinateचा <clears throat> जो काही यूज आहे तो नॉझिया, वॉमिटिंग किंवा मळमळ थांबवण्यासाठीच होतो. त्याचबरोबर तुमच्या बाळाचीही मेंटल हेल्थ आणि इम्युनिटी स्ट्रॉंग करण्यासाठी यूज होतो. आता ही टॅबलेट जी आहे ती आपल्याला घ्यायची कशी आहे तर हे आता आपण पुढे पाहूया.
tablet doxinateचा जो डोस आहे तो तुम्हाला एक टॅबलेट्स ट्वाईस किंवा थ्राईस अ डे घ्यायचे. म्हणजे की तुम्हाला जर खूप साऱ्या प्रमाणामध्ये उलट्या किंवा मळमळ होत असेल तर तुम्ही दिवसातून ही टॅबलेट तीनदा घेऊ शकता. पण तुम्हाला टॅबलेटचा डोस ठरवताना तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करायचं आहे नक्कीच. तर जो त्याचा मिनिमम डोस आहे तो आहे की एक टॅबलेट तुम्हाला दिवसातून दोनदा घ्यायचे, त्याचबरोबर तुम्ही तीनदा पण घेऊ शकता जर तुमच्या मळमळ आणि उलटीचे प्रमाण जास्त असेल तरीही. तुम्हाला परत एकदा सांगते, तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट नक्की करायचं. आता ह्या टॅबलेटचे जे साईड इफेक्ट्स आहे ते आपल्या बाळावरती होत नाहीत का? तर तुम्हाला मगाशी सांगितलं की ह्या टॅबलेटमध्ये असणारे जे विटॅमिन सप्लिमेंट आहे, म्हणजेच की पायरिडॉक्झिन, विटॅमिन B6, हे आपल्या बाळाच्या मेंटल हेल्थसाठी किंवा इम्युनिटीसाठी इफेक्टिव्ह राहतात. त्यामुळे याचे जे काही साईड इफेक्ट्स आहेत ते फक्त आपल्याला जाणवतात, तर ते कोणते? ड्रायनेस इन माउथ म्हणजे तोंड कोरडं पडणे, कॉन्स्टिपेशन म्हणजे की तुम्हाला कॉन्स्टिपेशन होणं किंवा बद्धकोष्ठता होणं, लाईट हेडनेस, ड्राउझिनेस, तुम्हाला चक्कर आल्यासारखं जाणवू शकतं आणि ते हर प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला थोडंसं जाणवू शकतं. हे त्याचे काही मिनिमम साईड इफेक्ट्स आहे. Thanks for watching. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.